नमस्कार शेतकरी मित्रांनो, हंगाम 2025-26साठी आधारभूत किंमत जी शासनाने हमीभाव ठरवलेला आहे तो हमीभाव मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्या पिकाची ई पीक पाहणी करावी लागणार आहे. तरच आपल्याला शासनाचा जो हमीभाव आहे तो हमीभाव आपल्याला काय होणार आहे, मिळणार आहे. कारण हमीभावाने आपल्याला जर कापूस घालायचा असेल तर त्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक आहे आणि ई पीक पाहणी जर तुम्ही केली नाही तर आपल्याला त्याची हमीभाव आणि आपला माल घालण्यासाठी जी नोंदणी करायची आहे ते नोंदणी करता येणार नाही. हे सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं मग आपली सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, तेलबिया असेल, त्यानंतर कडधान्य असेल, कोणतंही पीक तुम्हाला जर हमी भावाने घालायचं म्हणलं, शासनाला विकायचं ठरलं तर तुम्हाला त्या पिकाची ई पीक पाहणी करावी लागणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, एक मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपण जेवढ्या क्षेत्राची ई पीक पाहणी कराल तेवढ्याच क्षेत्राच्या आणेवारीनुसार आपले काय होणार आहे, उत्पादन झालेलं उत्पादन आपण जर 20 गुंठ्याचीच सोयाबीनची ई पीक पाहणी केली तर आपल्याला 20 गुंठ्यामध्ये जे शासन ठरवेल की एवढे एवढे क्विंटल किलोमध्ये सोयाबीन घ्यायची आहे, तेवढीच सोयाबीन काय केली जाईल, 20 गुंठ्याच्या ई पीक पाहणीवर शासन हमी भावाने खरेदी केली जाईल. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, विचारपूर्वकच ई पीक पाहणी करायची आहे. आणि आपल्याला सर्व जे हमी भावाने शासनाने जे हमी भाव जाहीर केले आहेत त्या हमी भावाने मग काय करता येणार आहे, आपल्याला खरेदी विक्री करता येणार आहे, शासनाला माल विकता येणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. त्या हिशोबावर तुम्ही सर्वांनी काय करायची आहे, ई पीक पाहणी करायची आहे. मग आपलं कोणतंही पीक असू द्या, कापूस असेल, तूर असेल, त्याच्यानंतर तेलबिया असतील, सगळे जेवढे आपले हमी भाव जाहीर केले आहेत शासनाने ते सर्व हमी भावाची नोंदणी करण्यासाठी शासनाला आपल्याला तो हमी भावाने आपला माल विकण्यासाठी काय करावं लागते, ई पीक पाहणी बंधनकारकच केलेली आहे. आणि ई पीक पाहणी आपण जर समजा 1 एकराची केली, आता 1 एकराला किती हमी हे सोयाबीनची मर्यादा ठरते तर ठेवते तर त्या हिशोबावर तेवढीच सोयाबीन काय केली जाईल, खरेदी केली जाईल. त्यामुळं मग विचारपूर्वक सर्व शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, हमी भावाने माल खरेदी करण्यासाठी त्याची नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. धन्यवाद.